नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 18 नोव्हेंबर 2025 वार मंगळवारचा नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा म्हैस बाजारमध्ये आपणास घेऊन आलो. मित्रांनो, बघून घ्या या ठिकाणी कशा पद्धतीनं बाजार भरलेला आहे. आणि चला मित्रांनो, जाणून घेऊया आज 18 नोव्हेंबर वार मंगळवारचे लोहा म्हैस बाजारातील लाईव्ह बाजार भाव. म्हैस आडगावची होय, बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये मुरा आहे. मामा, काय भाकड आहे म्हैस? भाकड आहे मित्रांनो, हे वासुर आहे. किती दिवस झालं खाली झाली? आज जवळ या की माहिती देणार. 3 महिने झालं खाली झाली. वासरू तर मोठे दिसायला, 4-5 महिन्याचं नाही की 3 महिन्याचंच आहे. नक्की सांगायला खरं. दूध किती यायला? 5-5 लिटर दूध आहे म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, भाकड आहे, 3 महिने झालं खाली झाली. काय किंमत ठेवली?
80,000.
इलेली म्हैस येते 80,000त.
म्हशीला दूध आहे ना 10 लिटर.
10 लिटर आहे, पण आता किती दिवस देईल आता तिला? माझावर येते की आता म्हैस?
कमी रमी होईल ना.
कमी रमी होईल काय? असं असं फिरवा बरं, असं असं तिकडे फिरवा, तोंड इकडे हे करा, ऑर्डर क्वालिटी दिसू द्या. मोठ्या मापामध्ये म्हैस आहे. मामा, इल्यावर किती देते ना? हा, 7-7 लिटर देते टाइमला. 3 महिन्यातच इतकी कशी कमी झाली, 5 लिटरवर आली? असं इकडे फिरवा. मोबाईल नंबर सांगा. हा सांगा. याचा मोबाईल नंबर आहे 7757996022. मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील की? हा, 55च्या भोवताल होते काय?
नाही हो.
होय ना?
70ला मागायला.
महाग आलेत महाग. बर, तर मालक कोण कोण होतात की आता इथं 2-3 मालक जवळ झाले. होय, कोणाची खरी खरी कोणाची होय म्हैस? ते म्हणाले ते मालक होय, हे म्हणाले ते मालक आहे. मामा, किमतीला कमी रमी होतील की? कोणतं कामले? बर बर, चालेल. तिराडोंची होय, एक शिंगाला मेटाळी असलेली गावरान आहे मित्रांनो. काय सांगितले मामा?
62,000.
हा, 62,000.
62.
भाव वाढले का म्हशीचे?
म्हशीचे भाव वाढले तो कशी अंगठी असते आणि आईने.
हो, अंगठ्या आहे. समोरून तर लय भारी आहे.
समोरून जरा खाली.
दोन अंगठ्या आता खाली खाली वरली वरी.
खाली माग कसं आहे?
बघून घ्या, मेटा शिंगामध्ये आहे मित्रांनो.
मालाला मोल आहे.
हो, आता बापू तसंच म्हणता एक जस्तोर.
आज हिपजो नाही, खाली आग्या मूळ बघा की नाही.
आग्या मवळ आहे.
मग काय करा मूर्तीला.
माणस येऊ दे ना जवळ. हो.
खाली हा.
सांगा, मोबाईल नंबर सांगा.
7620.
7620.
95.
95.
1795.
1795. काय होईल किमतीला?
कमी जास्त करून देऊ गिरायक आल्यावर.
कमी रमी करून देणार.
हो, हिचे अजून 5 दिवस राहील बघा.
किती दिवस राहिलेत? 5 दिवस राहिले. चालते, ठीक आहे. अशी हो, तुम्ही बाचोटीचे आहात. तुमच्याकडे म्हशी किती आहात
म्हशी 10 एक हाता.
आत्ता इथं?
घरी हाता.
बरं, इथं किती आहात बाजारात?
इथं दोन हाता.
दोन हात. हिची काय सांगायला?
सांगायची 85, द्यायची 82.
काय नाव तुमचं?
विश्वनाथ व्यंकटराव दुर्पडे बाचोटी.
व्यंकटराव
दुर्पडे बाचोटी.
दुर्पडे.
विश्वनाथ.
व्यंकटराव विश्वनाथ दुर्पडे.
विश्वनाथ व्यंकटराव दुर्पडे बाचोटी.
विश्वनाथ दुर्पडे बाजोटीच्या हात मित्रांनो, बघून घ्या. किती वेळ आहे मामा हे?
हे दुसरे नाही.
तिसऱ्या नाही. दाताला आली काय?
चार तास आहे.
दुधाची गॅरंटी?
दुधाची गॅरंटी पहिल्यांदा दिली 3-3.
3-3 लिटर दिलंय म्हणाले, बघून घ्या. हिची काय सांगायला?
हिची 85.
85, 75. हिची काय गॅरंटी दुधाची?
दुधाची पहिल्या 3-3 बघा.
3 लिटरची गॅरंटी म्हणाले मामा हिची.
हिची ही 3-3 दिली पहिल्या ना, आता चार तास आहेत दुसऱ्यांना.
बर बर बर. सांगा मोबाईल नंबर.
9975 90 34 48.
9975 90 34 48. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला दोन्हीला जमून देता की?
हो, कमी जास्त.
आणि तुमच्या घरी आलं गिरायक तर घरच्या म्हशी?
हो, घरीच होता.
घरी किती हात आता बांधून?
10 आता.
घरी 10 आणि हे 2 12. घरी कोणत्या जातीत आता?
गावरान आता कुठं राहता.
गावरान आणि गुजरमध्ये. हिला वडा पुढे. हिला फायनल 82ला द्यायचे काय? हा, कमी रमी काही?
करूच काय 1000 पैसे कमी आज.
बर बर, चालते, ठीक आहे.
सावरगाव.
सावरगाव कोणतं?
कसरत सावर.
दाताला
दाताला चार.
4 दात मध्ये वगार आहे मित्रांनो. किती आहे दुसऱ्या नाही? पहिलं काय दिलंय दूध?
पहिल्या 3-3 दिले.
काय किंमत हिची?
65,000.
65,000 रुपये सांगाले. 3-3 लिटर पहिलं दूध दिलंय म्हणाले. किती दिवस राहिलेत?
याचे 4 दिवसात येईल.
कास्टक निबर झाला का?
हो, आता काय दटला यायला झाले आता.
नाही, पण निबर पण आहे काय म्हणाले. सांगा मोबाईल नंबर.
99 700 29 7 59.
99 700 29 7 59. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार. हा, हिची काय सांगायला त्याची?
तिचे 95,000.
95,000. कपाळाला चंद्री आहे, बघून घ्या. गुजरमध्ये येते काय? 95,000 सांगायला. जरा किंमत
95.
हो जास्त वाटाली.
4 शेरची गॅरंटी आहे नाही.
4 लिटरची गॅरंटी म्हणालेत मित्रांनो, बघून घ्या. ओळखीची गिरायकाल तर दूध काढून पैसे.
दूध काढून पैशाला थांबत काहीच अडचण.
बर बर बर, बघून घ्या. वडा पुढे. सांगा मोबाईल नंबर.
90 11 32 54.
90 11 32 54 76. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार की?
हो, नंबर दुसरा एक देऊ का?
नाही, हे एकच बकळ झाला, तेच चालू राहू द्या. झालं दिलेला नाही तर लई फोन यायले म्हणून पण ठेवा.
नाही, दोन नंबर आहेत आपल्याकडे.
होय होय. हा,
कोण आले?
बरोबर आहे, म्हैस बी चांगली आहे की हो.
किती दिवस राहिलेत?
ते 8 दिवस बाकी आहेत.
8 दिवस बाकी हात. बघून घ्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
88052
88052 99 404.
99 404. 95,000.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, जमून.
होय.
इथलीच आहे.
लोह्याची होय. बघून घ्या, गुजरमध्ये म्हैस आहे मित्रांनो. काय चालाली दुधाला हिनं?
चार चार तीन तानाला
एक जण 4 म्हणाले, एक जण 5 म्हणाले. 5 लिटर दूध आहे म्हणाले.
नाही.
बघून घ्या, शरीर बांधायला एकदम दष्टपुष्ट असलेली म्हैस आहे. किती वेळ आहे दादा? दाताला 6 दात. फिरव इकडे. काय नाही बस. काय किंमत ठेवली हिची?
हिची 1.15.
कोणी 1.10 म्हणाले, 1.15 म्हणाले.
बरं, 1.10 चला, 1.10. खरं खरं सांगा.
दूध दूध काढून पैसे.
हो,
5 लिटर देल तर पैसे.
चारची गॅरंटी दादा, पाचची देणार.
4ची गॅरंटी म्हणाले. बघून घ्या, 3 थानाला.
हा, याची फोटो घ्या मध्ये जा, याची फोटो घ्या.
हा, कासाला काय हिच्या?
पगार आहे आणि
हाले आहे. चालते, ठीक. हिचे काय सांगितले हिचे?
हा ही गाभण आहे. ए हिला सोडा रे पुरं.
किंमत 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 सांगा.
हिची 81.
81. हिचे बारकीचे दिली का?
ती दिलेली आहे,
केवढ्याला दिली?
ती दिली 52ला.
52ला दिली. तिला आणा म्हणा. तिची काय दूध देते तिने?
ती गाभण आहे दादा, गॅरंटी आलेली आहे, पण आपण देऊ शकणार.
बरं बरं. हाल्याच काय सांगायला?
आणि याचे 95.
हा, 95. सोलापुरीमध्ये आहे काय?
हो, याला चार दात झाले.
कधी चालू झाला हे? दाताला 4 दात नाही. लागवणीला कधी चालू झालाय?
लागवणला आज 2 हो वर्ष झालं.
वर्ष झालं लागवणीला चालू झालाय. दाताला 4 दात आहे.
एका बारला किती म्हशी काढतो?
सांगा मोबाईल नंबर.
हिसाबानं तुम्ही 10 बी ठेवा, 10ला 10 म्हैस. मोबाईल नंबर 9860 38 80 24.
सांगा द्या मोबाईल नंबर सांगा. 9860 38 80 24. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर म्हशी आणि रेडा जमून देणार.
हो
चालते, ठीक आहे. कुठे गेले पैलवान?
या.
कुठली बाई? ए कुठले? सोनमांजरीची किंमत 85,000 सांगायले तर गावरानमध्ये आहे.
तुमचे रोज बघतो मी.
बर, कोणतं गाव मामा?
विराळ.
विराळ कुठे येते?
तुमच्या नुसत्या आवाजावरून ओळखलो मी.
बर, विराळ कुठे येते?
जळकोटच्या पलीकडून.
जळकोट, जाम जळकोटच्या पलीकडून. बर
तुमच्या आवाजावर ओळखलो मी. हे शेतात गेले की लावून बघतो.
बर बर. चॅनल बघता नेहमी आपलं. बर बर. किती दिवस राहिलेत? दुधात काय गॅरंटी? 4 लिटरची पक्की. दुधावर काढ्यावर पैसे. सांगा मोबाईल नंबर. 9370 80 52 27.
80 52 27.
बघून घ्या गावरान म्हैस. हा 27 म्हणले. 4 लिटरची खात्री द्याली. दूध दिल्यावर पैसे द्या म्हणाले तर.
हा,
म्हणजे काही थोडेफार मागे ठेवणार, सगळे नाही. होय मामा?
थोडे थोडे.
तुमची होय म्हैस? यायची. तुम्ही बाजार घ्या, खरेदी करा आल्या. बर बर. किमतीला कमी रमी होतील की? हा, जमून देणार. चालते या. काय सांगायला?
ठीक आहे, 65 65.
65,000 रुपये सांगायले. बघून घ्या.
4-4 लिटर, 3.5 3.5 लिटर दूध दिलेली आहे दादा.
3.5ची गॅरंटी राहील काय?
हा, गॅरंटी देऊ 3.5 लिटर.
बर, जरा तब्येतीनं कमी आहे.
या जरा सोय झाली नाही, पाणी पाणी पाऊस कसा होता दादा.
बर बर.
हा बघा
तुम्ही तर आता व्यापारीच हा.
काय म्हणालो मया मागे 12 काम हातात.
किती दिवस राहिलेत?
हे 10 दिवस राहिले, 10 दिवस.
10 दिवस राहिलेत. काही कमी रमी होईल की नाही?
कमी रमी देऊ की.
मोबाईल नंबर सांगा.
86 68 37.
86 68 37.
89.
89.
86 68. 79 37 89.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होईल?
हो हो होईल.
हा, देणार जमून? किंमत काय, 65?
किंमत 65.
आलं तर जमून देणार.
हो, आलं जमून.
चालते, ठीक आहे. किती वेळ असेल?
हा.
किती वेळ?
तिसऱ्या ना, तिसऱ्या.
तिसऱ्या आहे. बर.
चला लावा ते पोर. तिचे 65.
65,000 रुपये सांगालेत. गावरानमध्ये म्हैस आहे. दुधात काय खात्री राहील?
दुधाची खात्री 3ची.
3 लिटर फक्त. एका बाजूचे दोन सड जुटून हातात 3 लिटरची गॅरंटी म्हणाले. 65,000 गावरानमध्ये. आले समोर या. किती दिवस राहिलेत खाली व्हायला?
वरचे दिवस राहिले.
वरचे दिवस राहिलेत म्हणाले, तर तिला आणा खाली इकडे. किती वेळ त्याला आहे?
तिसऱ्या ना आता.
तिसऱ्यांना. सांगा मोबाईल नंबर.
9673.
9673.
9050.
9050.
78.
78. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा.
हो, घर कीच है.
चालते, ठीक आहे.
गारंटी नहीं ना उसकी भांड.
बेंजरीची होय. काय किंमत सांगायला? 65,000 रुपये सांगायले. बघून घ्या, कपाळाला चेंद्री आहे. तुमची होय? येणार नव्हतो, आता चुकून आलो दावणीवर तुमच्या. 65 लय होते किंमत. देणार जमून. मोबाईल नंबर सांगा. 84 59 91 39 85. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. ए, आण जिरा इकडे. हिची काय सांगली किंमत? 45,000 रुपये सांगायले. द्या घ्यायचे सांग फायनल.
40,000 दिवस बघा.
40,000ला देऊत म्हणाले. बघून घ्या, छोट्या खाणी म्हैस आहे गावरानमध्ये, पहिला रूममध्ये. इकडे. सांगा मोबाईल नंबर तुमचा. 90 22 24 73 68. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर 35ला होईल काय? द्या द्या 35ला. 40ला देणार फायनल, त्याच्या कमी काही नाही. नाही, चालते, ठीक आहे. 5 लिटर टाइमला दूध आहे. कधी जणली ना? गाभण आहे. 5 लिटरची गॅरंटी राहील. किंमत?
किंमत तिची 1.20.
1,20,000 सांगाले. 5 लिटरची खात्री म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, मुरामध्ये हो, म्हसांमध्ये आहे. हिचे काय सांगितले मग?
तिचे 5 कमी आहे. चार दात.
95,000 सांगाले. चार दात मध्ये आहे. दुधाला?
दूध पहिल्यांदा दिले चार चार.
4 लिटरची गॅरंटी, चार गॅरंटी राहील ना? हे बारक्या कोणाची आहे दावण? हे सांग मोबाईल नंबर भया. ती गावरान कोणाची आहे?
ते गावरान कुणाच्या आहे आता काय सांगू?
ए, मोबाईल नंबर सांगा दोन्ही म्हशीला. चल, तू सांग की बे, आता सांग की.
मोबाईल नंबर चॅनलला मदत गिऱ्हाईक.
मोबाईल नंबर सांगा. आर सोडल्या.
कास मूस दाखवा.
असं पुढे घे, तिकडे सोड. 5 लिटरची गॅरंटी म्हणाली तिची.
पाचची गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर, नाव माधव हनुमंत मुंडे.
हा.
राहणार लोहा.
हा.
राहणार लोहा. मोबाईल नंबर 9373466459.
9373466459. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. किती हे दोनच म्हशी आहात?
हो.
घरी काय हात अजून?
आता यायलाच घरी चार आहे.
बाहेर घरी चार हात आणि नेहमीसाठी दावा नाही लोहा बाजारमध्ये.
हो.
चालते. विलेल्या म्हशी की गाभण बी राहतात?
हा, गाभण बी राहतात, वेलेल्या बी राहतात.
लागलेल्या?
हो, लागलेल्या नाहीत आपल्या.
लागलेल्या नाहीत. चालते. हे तुम्ही कुठून आल्या मामा घ्यायला आल्या? ए, कोणतं गाव? शिरशी. कुठली? पेटवाडा शिरशी. बर, म्हैस घ्यायची. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. बघून घ्या, लहान राशीमध्ये म्हैस आहे गावरानमध्ये. काय किंमत सांगितली? 55,000 सांगायले तर कमी रमी तरी काय होईल? कधी येलेली आहे? कधी येलेली आहे मामा? 4 दिवस. कासाला वगार आहे, बघून घ्या मित्रांनो. दूध किती चलाले?
म्हैस म्हणजे
शीक किती द्याली? तुमचे असले तरी इकून खाणार आहात माघाऱ्यात माणसं. तुम्ही कुठं बॉम्बला झिडाल्या मग म्हैस तुमची होती. या इकडे. सांगा मोबाईल नंबर. 9370854648. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.